नमस्कार, Gargi's Collection आपलं स्वागत आहे. आताचे यूट्यूबला आपण सगळेच व्हिडिओ मकरसंक्रांत स्पेशल हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे प्रकार मी घेऊन येत आहे. त्यातच आज मी banarsi हा पॅटर्न घेऊन आलेली आहे. एक्सक्लुझिव्ह आहेच, खूप सुंदर आहे, unique आहे. असं वॉलेट आहे एक, किती क्लासी दिसतंय बघा. आणि कलर्स पण, कलर रेंज पण खूप सुंदर आहे. ही साईज बघा, साईज मी मेन्शन करणारच आहे. हे सगळं banarsi फॅब्रिक आहे. हे बघा, आतूनही हे सगळं आहे, असं पूर्ण banarsi पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये बघा, नुसता एकच नाही तर तीन तीन चेनचे कप्पे आहेत. इथे एक कप्पा आहे बघा, मोठाच्या मोठा कप्पा एक आहे. त्यानंतर इथे एक कप्पा आहे मध्ये, आणि इथे सुद्धा एक कप्पा आहे. हा बघा, म्हणजे तीन चेनचे कप्पे असलेलं वॉलेट आहे. आणि त्यामध्ये मोबाईल सुद्धा मी दाखवते, मोबाईल सुद्धा अगदी इझी राहतो. हा बघा, हे मोबाईल ठेवलेला आहे आपण, आणि इतरही वस्तू आपल्या इझी राहतील असं वॉलेट आहे आणि क्लासी आहे. वेडिंगमध्ये सुद्धा रिटर्न गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर प्रकार आहे, किंवा आता संक्रांतीसाठी सुद्धा देण्यासाठी खूप सुंदर प्रकार आहे. आपण आता याचे कलर्स बघूया. हा बघितला, हा आपण रेड कलर बघितला. आता दुसरा बघा, स्टॉकही रेडी आहे. हा दुसरा स्काय ब्लू कलर आहे, खूपच सुंदर आहेत सगळे. हा आपण रेडिश मरून कलर बघितलाच आहे. हा एक सगळ्या कलरच्या आउटफिटवरती जाईल असा गोल्डन कलर आहे. प्रत्येकाचं फिनिशिंग बघा, खूपच सुंदर आहे आणि क्लासी प्रकार आहे. banarsi पाउचेसचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, खूप जणांना आवडत आहेत, त्यामुळे हा वेगळा एक पॅटर्न banarsi मध्ये मी घेऊन आलेली आहे. हा राणी पिंक कलर आहे. ही एक पर्पल शेड आहे बघा, खूप सुंदर. सगळेच शेड खूप छान आहेत, प्रत्येकाचा पॅटर्न खूप unique आहे. आणि तोच तोच पॅटर्न घेऊन येण्यापेक्षा हा वेगळा पॅटर्न घेऊन आलेली आहे मी. हा ब्लॅक कलर आहे, किती छान दिसतंय बघा. जो जो कलर आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला whatsapp नंबरवरती तुमची ऑर्डर प्लेस करा. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल किंवा क्वांटिटीमध्ये हवं असेल, किती सुंदर आहे बघा banarsi फॅब्रिक, त्यांनीही whatsapp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्हाला proper wholesale rate, retail rate हा कायम डिस्काउंटेड असतो, तो सांगितला जाईल.